नमस्कार, ankush bhumi corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. आज आपण उन्हाळी पदार्थामध्ये वाळवणाचा एक असा उपवासाचा पदार्थ बघणार आहोत. तर तो पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला अजिबात साबुदाणा न शिजवता, गॅस न पेटवता आणि एकही थेंब तेलाचा न वापरता एक वाटी साबुदाणापासून तेलात टाकता दुपटीने फुलणाऱ्या, तोंडात टाकता जिभेवर विरघळणाऱ्या, पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत वर्षभर टिकणाऱ्या उपवासाच्या साबुदाणा रिंग्स आज आपण बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप ट्रिक्स आणि टिप्स सहित तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी ही वाळवण रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता उपवासाचे साबुदाणा रिंग्स कशा बनवायच्या ते बघूया. सर्वात प्रथम उपवासाचे साबुदाणा रिंग्स बनवण्यासाठी येथे मी एक वाटी साबुदाणा रात्रभर पाण्यात भिजत ठेवला होता. येथे मी जी वाटी दाखवली त्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता. तुम्ही घरातील कोणत्याही भांड्याने साबुदाणा हे मोजून घेऊ शकतात. तुम्ही बघू शकतात रात्रभर हा भिजत ठेवल्यामुळे हा साबुदाणा दुपटीने फुललेला आहे. आणि बघू शकतात एक साबुदाणा मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी असा मेणासारखा मऊसूद भिजला गेलाय बघा. जेव्हा आपण उपवासासाठी साबुदाणा भिजत घालतो तेव्हा एका वाटीसाठी बघा दीड वाटी पाणी वापरतो. तर इथे मी ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने दोन वाट्या इथे मी पाणी वापरलं होतं भिजण्यासाठी. भिजलेला साबुदाणा आता आपण मिक्सर भांड्यामध्ये थोडा थोडा करून याचं बारीक असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे बघा. मिक्सरचं भांडं वापरताना शक्यतो लहान वापरा, म्हणजे बारीक याची पेस्ट अशी तयार होईल. त्यानंतर बघा इथे मी साबुदाणा भिजायला पाणी जास्त वापरल्यामुळे अजिबात इथे मी पाण्याचा वापर करत नाहीये. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये टाकू शकता. इथे मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. जास्तही पाणी घालू नका, नाहीतर हे बॅटर अगदीच पातळ होईल आणि आपल्याला पाहिजे तशा साबुदाणा रिंग्स पाडता येणार नाही. हे बघा तुम्ही बघू शकता अगदी हे बॅटर असं मी शक्य होईल तितकं बारीक करून घेतलेलं आहे बघा. यानंतर आपल्याला ज्या भांड्यामध्ये बॅटर काढायचं आहे ते भांडं असं खाली ठेवून घ्यायचं. त्यावरती आपल्याला पुरणाची जी चाळण असते ती ठेवून घ्यायची आहे आणि आपण बारीक करून घेतलेलं बॅटर यावरती असं ओतून घ्यायचं आहे बघा. यामुळे काय होईल, थोडेफार जरी शिल्लक साबुदाण्याचे कण राहिले असतील तर या चाळणीमुळे छान असे ते सुद्धा बारीक होतील आणि एकसारखं बॅटर आपलं तयार होईल बघा. या पद्धतीने असं चमच्याच्या मदतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं चाळून घ्यायचं आहे बघा. अगदी पटपट चाळलं जातं हे, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तुम्ही बघू शकता बॅटर चाळल्यानंतर बघा तुम्ही खालील भांड्यामध्ये बघू शकतात किती छान असं हे बॅटर एकसारखं तयार झालेलं आहे. त्यानंतर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बॅटर असं मिक्सरमधून काढून झाल्यानंतर असं चाळणीने बारीक असं चाळून घ्यायचं आहे बघा. बारीक करताना जे थोडेफार कण दिसत आहे बघा ते सुद्धा असे वरती आलेले आहे. त्यानंतर आपण चमच्याने असं थोडंसं प्रेस केले की ते सुद्धा असे बारीक होऊन जातात. तुम्ही बघू शकतात अगदी चाळणीत अजिबात शिल्लक राहिलेलं नाहीये. तर हे बघा इथे सर्व बॅटर आता हे तयार करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात मस्त पांढरं शुभ्र दिसत आहे बघा एकसारखं.
अगदीच हे बॅटर पातळसुद्धा नाही आणि घट्टसरसुद्धा नाही. बघा तुम्ही बघू शकता, बॅटर हे चमच्यात घेऊन बघायचं आणि असं खाली टाकून बघायचं. तुम्ही बघू शकतात बॅटर अगदीच हे सगळं एक सोबतच पडलं जात आहे, म्हणजे अगदी आपलं हे बॅटर परफेक्ट झालेलं आहे. आणि साबुदाणा रिंग्स बनवण्यासाठी आपल्याला असंच बॅटर हवं आहे. तुम्हाला लक्षात येण्यासाठी बघा हे बॅटर मी बोटावर घेऊन दाखवत आहे, तुम्ही बघू शकतात मस्त फाईन असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचा अंदाज तुम्ही तुमच्या बॅटरप्रमाणे घ्या, खूप जास्त सुद्धा मीठ घालू नका या वाळवण रेसिपीमध्ये, नाहीतर हे वाळल्यानंतर खारट लागू शकतात. बघा थोडंसं घालून बघा, त्यानंतर टेस्ट करून बघा आणि मगच त्यामध्ये मीठ टाका. एकसारखं हे बॅटर आपल्याला मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बॅटर आपला आता तयार झालेला आहे. त्यासाठी बघा इथे मी एक प्लॅस्टिकची पिशवी वापरणार आहे. तुम्ही याऐवजी तुमच्याकडे जर पायपिंग बॅग असेल तर तुम्ही ती वापरू शकतात. पिशवी घेताना बघा कडक बघून घ्यायची आहे. पिशवी सुरुवातीला मी धुवून घेतली, त्यानंतर बघा कोरड्या कापडाने आपल्याला ही स्वच्छ मधून पुसून घ्यायची आहे. पिशवीला आतल्या बाजूने तेल लावून घ्या, म्हणजे बॅटर पिशवीला अजिबात चिकटणार नाही. शिवाय साबुदाणा रिंग सुद्धा पटपट पडल्या जातात. पिशवी आपल्याला अशी एका भांड्यात ठेवून घ्यायची आहे आणि पिशवीमध्ये आपल्याला हे बॅटर भरून घ्यायचं आहे. बघा तुम्ही व्हिडिओत बघू शकतात या पद्धतीने. तुम्ही जर पहिल्यांदाच हे रिंग्स बनवत असाल तर अगदीच बॅटर थोडंसं भरून घ्या. सुरुवातीला रिंग्स बनवून बघा, त्यानंतर बघा जास्त बॅटर भरून तुम्ही मग रिंग्स बनवू शकतात. तर बघा इथे मी हा बॅटर भरून असा कोन तयार करून घेतलेला आहे. पिशवीचं पुढलं टोक आपल्याला कात्रेने थोडंसं असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा पिशवीला अगदीच मोठं सुद्धा असं होल्स पाडलेलं नाही आणि खूप छोटं सुद्धा नाही आहे. रिंग्स पाडण्यासाठी बघा इथे मी अगोदरच एक असा पातळसर कागद मिळतो तो घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतला आहे. खाली साडी अंथरली आहे बघा तुम्ही बघू शकतात. त्यावरती हा कागद आपल्याला असा टाकून घ्यायचा आहे. बघा कागद घेताना धुवूनच घ्या, कारण की आपण हे उपवासासाठी साबुदाणा रिंग्स बनवतोय. त्यानंतर कागदाला बघा सगळ्या बाजूने आपल्याला जेवढे रिंग्स बनवायचे आहे तेवढ्या बाजूला तेल लावून घ्या. तेल लावण्या अगोदर कागद आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून सुद्धा घ्यायचं आहे, मगच तेल लावायचं आहे. बघा सर्व बाजूने तेल लावून झाल्यानंतर लगेच आपल्याला रिंग बनवायला घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर शक्यतो हा कागद उन्हामध्येच ठेवा, त्यावरच रिंग्स पाडा, म्हणजे छान ह्या पटकन अशा निघतात. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही फॅनखाली सुद्धा या साबुदाणा रिंग्स बनवू शकतात, फक्त वाळवण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो. बघा तुम्हाला ज्या आकारामध्ये आवडतात त्या आकारामध्ये तुम्ही या साबुदाणा रिंग्स बनवू शकतात. इथे बघा मी तीन वेगळ्या बनवले आहे आणि तीन या अशा वेगळ्या आकारामध्ये बनवले आहे. तुम्हाला ज्या आवडतील तसे तुम्ही बनवू शकतात. इथे मी सर्व अशा राऊंड शेपमध्ये साबुदाणा रिंग्स बनवून घेणार आहे.
या रिंग्स बनवण्यासाठी कोणी मदतीला नसलं तरी सुद्धा चालतं. आपण एकटं असून सुद्धा खूप साऱ्या प्रमाणात या साबुदाणा रिंग्स तयार करू शकतो. बघा, अगदी पटपट तयार होतात ह्या. तुम्ही बघू शकतात व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण अगदीच पटपट ह्या साबुदाणा रिंग्स अशा तयार करू शकतो. अजिबात वेळ लागत नाही, कारण आपल्याला इथे अजिबात साबुदाणा शिजवायचा नाहीये ना गॅस पेटवायचा झंझट. करायला अगदी सोपे असतात आणि खायला तर एकदम अशा कुरकुरीत लागतात बघा. तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये अशा साबुदाणा रिंग्स या पद्धतीने नक्की करून बघा. घरात जर पाहुणे आले आणि पाहुण्यांना जर उपवास असला तर आपण हे साबुदाणा रिंग्स पटकन तळून देऊ शकतो. खाल्ल्यानंतर पाहुणे सुद्धा विचारतील कशा बनवल्या ह्या साबुदाणा रिंग्स, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व साबुदाणा रिंग्स तयार करून झालेले आहे आणि उन्हामध्ये वाळण्यासाठी सुद्धा ठेवलेला आहे. पूर्ण एक दिवस कडक उन्हामध्ये या रिंग्स वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता रिंग्स आपोआप न काढता अशा अलगद निघताय बघा. अजिबात आपल्याला ओढाताण करायची गरज पडत नाहीये, अगदी सहज निघताय बघा. साबुदाणा रिंग्स पाडताना तुम्ही जर कागदाला तेल अजिबात लावलं नाही तर एक सुद्धा साबुदाणा रिंग्स अशी निघणार नाही बघा. तर त्यासाठी तर यासाठी एक खास ट्रिक आहे, कागदाला तेल लावूनच मगच आपल्याला या साबुदाणा रिंग्स कागदावर पाडायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा रिंग्स मस्त छान अशा या वाळलेल्या आहेत. तुम्ही आवाज सुद्धा यांचा बघू शकतात आणि बघा अगदी पांढरे शुभ्र अशा ह्या तयार झालेल्या आहे. तर तुम्हाला मी एक तोडून सुद्धा दाखवते बघा, अगदी मस्त अशा ह्या खुसखुशीत तयार झालेल्या आहे. वर्षभर टिकणाऱ्या अगदी पांढऱ्या शुभ्र आपल्या या उपवासाच्या साबुदाणा रिंग्स तयार झालेल्या आहे. तर रिंग्स कशा झाल्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते. तर बघा इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला या रिंग्स टाकून घ्यायच्या आहे आणि टाकले टाकले तुम्ही बघू शकतात अगदी काही सेकंदाच्या आतच या रिंग्स अशा छान फुलून वरती आलेल्या आहे, तुम्ही बघू शकतात. आणि दिसायला तर अप्रतिम दिसत आहे बघा, अगदी पांढऱ्या शुभ्र अशा बघूनच खाव्याशा वाटणाऱ्या या रिंग्स मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहे. घरामध्ये अगदी जर लहान मुले असतील तर अशा रिंग्स तुम्ही नक्की घरात बनवून ठेवा. मुलांसाठी सुद्धा खूप हेल्दी या साबुदाणा रिंग्स आहेत. शिवाय चवीला सुद्धा खूप छान असतात, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. तर इथे बघा मी दुसरी बॅच सुद्धा अशी तळून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात साबुदाणा न शिजवता, गॅस न पेटवता आणि एकही थेंब आपण कुठे तेलाचा न वापरता या साबुदाणा रिंग्स आपण तयार केलेल्या आहे. वर्षभरासाठी जरी या रिंग्स आपण अशा जर स्टोअर करून ठेवल्या तर बघा वर्षभर सुद्धा या रिंग्सचा अजिबात तेलकट हा वास येणार नाही, कारण आपण यामध्ये कुठेही एक थेंब सुद्धा तेल वापरलेलं नाहीये. तर एक रिंग बघा मी तोडून दाखवली, अगदी ही सहज तुटली जाते, म्हणजे तोंडात टाकताच ही विरघळणारी साबुदाण्याची रिंग्स आपल्या छान अशा कुरकुरीत तयार झालेल्या आहे. आजच्या ह्या साबुदाणा रिंग्स तुम्हाला जर आवडल्या असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.